चार वेळेस तर तुम्ही येऊन जाऊन तेच घ्या, काय भाव घ्या, काय भाव घ्या. तुम्हाला पाहिजे का? तीन हजाराचा भाव आहे, घ्या.
पहले को समझे देखा वही जैसा वो भड़बड़ करता ना वैसा ये भड़बड़ आते, ऐसा दिल लगाते, ऐसा करते, उधर नहीं देख रहे, इधर नहीं देख रहे, उधर लेके चले गए.
आपण किती नंबर म्हणतो?
एक ते पाच.
अरे बेटा, उनका ये नहीं ना, हम बात करने आप कोई।
नऊ कोटी चौसष्ट लाख रुपये डेव्हलपमेंट चार्जेस लावले होते. ते कायद्यात बंधनकारक नाही आहे. कायद्यामध्ये विकास शुल्क बाजार समितीला माफ आहे. पण पुन्हा आम्हाला त्यावेळेस असेच भांडावं लागलं, मंत्री महोदयकडे जावं लागलं, सन्माननीय बागडे साहेबाकडे जाऊन कायदेशीररित्या तो कमी करा आणि नऊ कोटी चौसष्ट लाखाचे फक्त आम्हाला अठ्ठावीस लाख रुपये त्यावेळेस भरावे लागले. म्हणजे जवळपास नऊ कोटी चाळीस लाख रुपये त्यावेळेस कमी झाले, कायदेशीर झाले, म्हणजे ते अधिकृत नव्हते. त्याच्यानंतर मालमत्ता कर जे मोकळ्या जागेवरील मोकळ्या जागेवरील मालमत्ता कर त्यावेळेस त्यांनी आम्हाला दोन हजार अठरामध्ये अकरा कोटी तेहतीस लाख एकोणचाळीस हजार चारशे पंच्याण्णव रुपयाची नोटीस दिली. मग आम्ही साहेब त्यावेळेस असं सांगितलं की तुम्ही याला असेसमेंट करून द्या, हा चुकीचा कर आहे, तुम्ही लेआउट सँक्शन केलं, आमच्याकडं मोकळी जागा नाहीच आहे. तर मग त्यावेळेस त्यांनी हे आम्हाला दोन कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाची अकरा तेहतीसमधून हे असेसमेंट करून नोटीस दिली. मग ह्या नोटीसच्या विरोधात आम्ही कोर्टात न्यायालयात गेलो, हिच्या विरोधात न्यायालयात गेलो. त्याच्यानंतर पाच शेल आले, एक ते पाच, की आम्ही एक ते पाच शेल आले. शेतकऱ्याने काबाड कष्ट करून पिकवलेला माल आणल्यानंतर या ठिकाणी त्याचे नासधूस होणे, पाण्या पावसाचं वाऱ्या वादनाचं संरक्षण करण्यासाठी ते शेल हॉल बाजार समितीने बांधलेले आणि ते व्यापाऱ्याच्या दोन्ही दोन्ही साईडला व्यापाऱ्याच्या दुकान आहे. व्यापारी रीतसर बा महानगरपालिकेचा मालमत्ता कर भरतोय, पाणी टॅक्स भरतोय, पावती भरतोय, सगळं पैसे भरतात. आणि हा जो मोकळ्या हॉलमधला ओपमधल्या ओपन बेसमधला टॅक्स लागलेला आहे, आमचं म्हणणं आहे हा लागू नये आम्हाला, त्याच्यामुळं वाद आहे. नियमाप्रमाणे बाजार समिती महापालिकेचं जे देयक असलेला मालमत्ता कर आहे तो आमचा रेग्युलर आहे, तो थकलेला नाही. जो कर आम्ही म्हणतो, आमचं म्हणणं आहे तो लागू नये आम्हाला, आणि तुम्ही बळ जबरदस्तीनं लावता. तिथं आम्ही शेतकऱ्याकडून एक रुपया घेत नाही, व्यापाऱ्याकडून एक रुपया घेत नाही. बाजार समितीने स्वतःच्या खर्चाना त्या शेतकऱ्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की ह्या सार्वजनिक उपक्रमासाठी हा ओपन पेशे सेल लावले, याला मालमत्ता कर लागू नये. आणि वारंवार आयुक्त असेल, महानगरपालिका असेल, बाजार समितीला या ठिकाणी वेगवेगळ्या कर चुकीचे कर लावून वेठीस धरण्याचा प्रयत्न करतात. बाजार समितीचा एखादा परवानगीला गेलं की लिहा मालमत्ता कर भरा, ती परवानगी थांबून ठेवायची. म्हणून एवढ्या मोठ्या या शहराला या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीनं, बाजार समितीच्या वतीनं भाजीपाला पुरवठा होतो. तर आयुक्ताची इच्छाच जर असेल की बाजार समिती बंद करायची आणि शेलाल बंद करायचं तर ते करू शकतात, त्याचा अधिकार आहे. एका बाजूला ही सगळी शेतकऱ्याची संस्था आहे, बाजार समिती स्वतःच्या पायावर उभा राहिलेली ही संस्था आहे. सरकारकडून बी या संस्थेला एक रुपया आतापर्यंत कुठल्याच कामासाठी घेतलेला नाही. आणि या ठिकाणी ज्या जागा बाजार समितीने घेतल्या यांनी बिल्डरकडून पैसे घ्यायचे आणि ते आरक्षण बाजार समितीच्या जागेवर टाकायचं. पहिले टाकलं पस्तीस एकरवर, आता टाकलं अठरा एकरवर. आणि शेतकऱ्याला जागाच ठेवली नाही ना, मग शेतकऱ्याला याचा काय विचार आहे का महानगरपालिकेचा शेतकऱ्याला देशी धडीला लावायचा औरंगाबाद जिल्ह्यातील, संभाजीनगर जिल्ह्यातील? म्हणून याच्यावर खऱ्या अर्थानं ही जी कारवाई त्यांनी केली आज बाजार समितीवर ऑफिसला सील लावायची, हिचा आम्ही निषेध करतो. खरं तर कोर्टानं मॅटर रिजेक्ट केलं आमचं, कोर्टानं आदेशित नाही केलं, आमचं जे अपील होतं ते रिजेक्ट केलं. आणि एखादं अपील रिजेक्ट केल्यानंतर न्यायाच्या तत्वानुसार त्याला कमीत कमी सात दिवस पंधरा दिवस पुढे अवधी द्यावा लागतो ना. परवा रिजेक्ट झालंय, काल नोटीस दिली, पाच वाजता आज सील केलंय. आमच्याकडे काही बॅलन्स थोडीच की आम्ही ह्या व्यापाऱ्याकडून वसूल केले, शेतकऱ्याकडून पैसे वसूल केले आणि महानगरपालिकेला भरत नाही आणि आमच्या जागेवर अतिक्रमण केलं. कुठलीच परवानगी न घेता ह्या आयुक्तांनी बाजार समितीच्या दहा एकर जागेवर जबरदस्तीने अतिक्रमण केलं. त्याच्यात आम्ही न्यायालयात गेलो, न्यायालयात तोंडी युक्तिवादात सांगितलं की आम्ही इमारत बांधलीच नाही, तिथं ती इमारत आहे, ती पण इमारत आम्ही बाजार समिती ताब्यात घेणार आहोत. म्हणून या चुकीची जी कारवाई झाली याचा आम्ही निषेध करतो.
हे कधी?
महापालिकेच्या.